डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवीचं पावनभूमी असलेला आपला कर्जत तालुका आणि माते जगदंबेचं पवित्र भूमी असलेले राशीन गावामध्ये आपण सर्वजण बसला. थोडंसं तुम्ही सरळ बसलं तरी चालेल. आणि जगदंबा मातेच्या यात्रेनिमित्त शांतता समितीची बैठक राशीनमध्ये मी तिथेही घेतली. त्यावेळी सुद्धा आपले सर्व मान्यवर पण त्या ठिकाणी उपस्थित होते. शाहू फुले आंबेडकर आणि ह्या सर्व महापुरुषांच्या विचारसरणीनं आपण जातो. त्यांचे आचार विचार आपल्या लोकांमध्ये, आपल्या पिढीमध्ये, आपल्या सर्व समाजामध्ये रुजलं पाहिजे आणि आपला समाज शांततेत, समाधानाने, गुणागोविंदाने नांदलं पाहिजे, हे सर्वांचं मत आहे. आता मगाशी प्रशासनाच्या वतीनं आपल्या सर्वांना जो तेरा तारखेला रात्री जो घटना घडली त्या अनुषंगाने सर्वांना आपापले विचार व्यक्त करण्यासाठी आणि आज आम्ही शांततेत मार्ग निघाला पाहिजे म्हणून आज आम्ही दोन्ही समाजातील लोकांना शांतता कमिटीच्या अनुषंगाने आपण इथं सर्वांना आम्ही निमंत्रित केलं होतं आणि आपल्याला सर्वांना चर्चा करून दोघांनाही दोन्ही गोष्टी मान्य आहेत, परंतु तुम्ही बसून तुमच्यामध्ये जे काय ठरलं आहे ते आम्हाला सांगावं आणि त्या पद्धतीने प्रशासन पुढं काम करेल. मग अशी प्रांत सरांनी पण विषय आपल्याला विस्तृतपणे सांगितलेला आहे. आता तुम्हाला थोडा वेळ प्रांत सरांनी देऊन त्यांच्याकडे एक वि विभागीय आयुक्त सरांचं एक ऑनलाईन मीटिंग सुरू झाल्यामुळं ते जाऊन येतो म्हणून सांगून गेले. आता आपण जे काही चर्चा केलं असेल, आता परत जुनं जे वाद आहे ते उद्भवून काढत न बसता जे ठरले दोघांनी मिळून सांगा, त्या त्या धर्तीवर पुढं प्रशासन काम करेल.
जे जे आमची चर्चा तुम्हाला सांगतो, एस पी वन पण पुढे अजून पण चर्चा करू आम्ही. चर्चा तुमची आणि आमची अशी झाली चार पाच जणांची की आम्ही सगळे लिहून देणार तुमच्यासाठी, इथं बा वाद तोच राहणार आणि चौक तोच राहणार. पण काही जे तुमच्या डिमांड येतात ना की बाबा आम्ही परत तसे काय जाल गोष्टी करू, अजिबात नाही. हे सगळं आम्ही लिहून देतो. सतीश पुढे म्हणजे आपली चर्चा मी सांगतो, आता यांना पण कळलं पाहिजे.
आपण जे म्हणतोय ना पुढे अजून काय होईल ते इथं सगळे यांच्या समक्ष आणि ह्यांच्या साहेब येऊन आपले त्याचे त्यांचं अपेक्षा.
आई सगळं बोकून देतो ना आम्ही. त्यांना तसं नको, ऐका ना हो, तसं नाही. शेवटी हे बघ, शेवटी आपल्या आई साहेब आहे. नाही, नाही, मार्ग का
आणि हे फायनल भूमिका होणार, याच्यात काय बदल होणार नाही.
तुम्ही मार्ग काढा.
तुम्ही अगोदर हे विषय
अहो, विषय ना ना
हा विषय मिटू अगोदर.
विषय ह्यांच्यात दहा ह्यांच्यात होऊ द्या.
गुन्ह्या गुन्हा होऊन दे म्हणजे गुन्ह्याचा विषय काय?
गुन्ह्याचं वैयक्तिक गुन्ह्याचं
माझ्या होऊन दे काय? माझ्या काय विषय सोपा नाही.
नाना, नाना, तुम्हाला काय बोलायचं बोलून घ्या.
नाही नाही, काय आता
आता आम्ही बैठक बोलवलेली आहे यासाठी शांतता कमिटीची की तुम्ही निर्णय घेऊन आम्हाला सांगावं. तुम्ही निर्णय घ्यायचा ना आम्हाला सांगायचं.
शांततेत मार्ग निघून त्यातून तोडगा निघावा हा आजचा.
माझं काय म्हणणं आहे, इथं दोन समाजाचे लोक गोळा झाले. हा काय समाज आहे, हा काय समाज आहे. ह्या समाजातली बरेच कार्यकर्ते म्हणजे आता इथं असणारे आमचे नेते लोक तिथं राजूभाई असतील, बाबूराज असतील, शामभाऊ असतील, बिजुनाना असतील. आम्ही सगळे इथे जे बसले ना, प्रत्येक जण ह्यातल्या कुणाचा ना कुणाचा कार्यकर्ता आहे.
यांच्याच मागे.
तर आमचं एक असंच म्हणणं आहे की ह्या चौघांनी बसून निर्णय घ्या आणि आम्हाला तो उद्या सांगा, परवा सांगा, काय करायचे तुम्हाला, आम्हाला मान्य होईल असं तुम्ही निर्णय घ्या, आम्ही यांच्यावर सोडून
बस, ओके.
ना ना, बरोबर आहे, हा मुद्दा बरोबर आहे. हा मुद्दा हा मुद्दा बरोबर आहे.
तुमचं जवळजवळ फायनल आलेलं आहे. फक्त की आहे, का- काय करायचं एवढं बाकी आहे. बरोबर आहे का नाही? त्यासाठी तुम्हाला विचार विनिमय करायला वेळ पाहिजे आहे. तुमच्या एखाद्याला मला असंच करू वाटतं, त्यांना तसंच करू वाटतं, त्यांचे कार्यकर्ते तसं सांगतात, त्यांचे कार्यकर्ते तसं सांगतात, जे याचं असं सांगतोय, असं थोडं राहील. पण तुम्ही एक काम करू शकता की तुमचे इकडचे पाच लोक नेमा, इकडचे पाच लोक नेमा, दहा लोक कोणते आहेत त्याची यादी आम्हाला द्या. बरोबर आहे? सर्वानुमत सर्वानुमत आहे, दहा असो, पंधरा असो, की बाई आम्ही हे पंधरा लोक आम्ही ठरवतो बसून आणि तुम्हाला गुरुवारी शुक्रवारी सांगतो.
साहेब, मग आज तेच ठरलेलं आहे.
असं असं होईल का?
आज वाटलं.